बेलदार समाज राज्यस्तरीय उपवर युवक युवती परिचय मेळावा संपन्न. स्थळ दीक्षांत सभागृह, पंजाबराव कृषी विद्यापीठ, अकोला. आयोजक बेलदार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, मी बेलदार सेवा संघ महाराष्ट्र राज्याची महिला अध्यक्ष. माझ्या बाजू बसलेले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जयरामभाऊ मुंडाले, तसेच आमचे युवा तडफदार युवक अध्यक्ष हरीश रावण चौरे. आणि आज हा भव्य दिव्य प्रमाणात राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आणि उपवर वधू परिचय पुस्तिकेचं विमोचन मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात पार पाडलेलं आहे. सर्व बेलदार सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत करून हा मेळावा इथे पार पाडलेला आहे. आणि आज खरंच जी अपेक्षा, आज आम्हाला अपेक्षा नव्हती, अपेक्षेपेक्षा जास्त समाज बांधव इथे उपस्थित झाले आणि 500 ते 600 वधूवर परिचय देण्यासाठी जे मुलं मुली आले त्यांनी सहभाग घेतला आणि स्वतःहून परिचयसुद्धा दिले. तर मी सर्व आमच्या बेलदार सेवा संघाच्या महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आभारसुद्धा मानते. जय बेलदार.
बेलदार सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून या मेळाव्यासाठी जे समाजबांधव आले, त्या समाजबांधवाच्या सहकार्यामुळे, कार्यामुळे आज या ठिकाणी भव्य दिव्य मेळावा जो संपन्न झाला. या संपन्न मेळाव्यामध्ये जे मुलं मुली आले आणि त्यांनी स्वतः पूर्ण या मेळाव्यामध्ये स्वतःचा परिचय दिला आणि आम्हाला अपेक्षा नव्हती, त्या अपेक्षेपेक्षाही जास्त 3 ते 4 हजार लोकांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला. महाराष्ट्रभरातील कानाकोपऱ्यातून बेलदार समाज बांधव येऊन या मेळाव्याची शोभा वाढवली. त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवांचे आभारी आहोत.
मी हरीश रामचौरे, युवक आघाडी जिल्हा अध्यक्ष, बेलदार सेवा संघ. मी सर्व अकोल्यामध्ये हा पहिल्या वेळा कार्यक्रम झालेला आहे, राज्यस्तरीय कार्यक्रम आहे आणि जे युवकांनी प्रतिसाद दिला या कार्यक्रमाला, जे अहोरात्र मेहनत केली आणि युवक आघाडी तसेच सर्व टीमनं अपेक्षा होती की फक्त 2 ते 3 हजार लोक येतील, पण या कार्यक्रमाला 4000च्या वर लोक या कार्यक्रमाला आले. तर सर्व समाज बांधवांचे मी युवक आघाडीच्या वतीनं आभार मानतो व असंच समाज या कार्यक्रमाला समाज बांधवांनी सहकार्य करावं एवढंच म्हणतो. धन्यवाद.